दोन हजार सतरामध्ये कुठल्या तरी देशाच्या इंटेलिजन्स एजन्सीनं लाहोरमध्ये नजरकैदेत असलेल्या हाफिज सईदला मारण्यासाठी आठ कोटींची सुपारी दिल्याच्या बातम्या मीडियाने दिल्या होत्या. पण या फक्त बातम्याच होत्या. पुढे तेवीस जून दोन हजार एकवीसला हाफिज सईदच्या लाहोरमधल्या घराबाहेर बॉम्बस्फोट झाला. हा हल्ला त्याच्यावर केला गेला असं सांगितलं होतं, पण त्यातूनही तो जिवंत वाचला. मागच्याच महिन्यात मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झेलम इथे सईदच्या सोबत्यांवर हल्ला झाला. त्यात त्याचा भाचा अबू कताल मारला गेला, तर सईद यामध्ये जखमी झाल्याच्या बातम्या पसरल्या. पण ऑफिशियली कुठली माहिती समोर आली नव्हती. आणि आत्ताच त्याचा एक नवीन व्हिडिओ बाहेर आलाय, ज्यात तो चिथावणीखोर भाषण देताना पंतप्रधान नरेंद्र मोदींना इशारा देतोय, अगर तू पानी बंद करेगा तो हम तेरी सांसें बंद करेंगे. आणि आता यामुळेच हाफिज सईदचा बंदोबस्त कधी होणार, हा हाफिज सईद लपलाय कुठे, हा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. दोन हजार आठचा मुंबई हल्ला असेल किंवा आताचा पहलगामचा हल्ला असेल, या सगळ्यांमागे हाफिज सईदचाच हात होता. मग प्रश्न असा पडतो की हाफिज सईद मारला का जात नाही? तर हाफिज सईद हा पाकिस्तानात लपून बसतो आणि तेही पाकिस्तान सरकार आणि लष्कराच्या आश्रयाला. पाकिस्तान सरकार जरी या गोष्टीला मानत नसली तरी हाफिज सईदला पाकिस्तानातून वेगवेगळ्या माध्यमातून मदत मिळाल्याचे दावे भारत, अमेरिका आणि बाकी देशांनी सातत्याने केलेत. त्यांच्या संघटनांना मोकळा हात देणं, कारवाईत ढील देणं आणि त्याच्या राजकीय हालचालींकडे दुर्लक्ष करणं असं काम पाकिस्तान सरकार करताना दिसतं. पाकिस्तान सरकारने हाफिज सईदला लाहोरमधल्या त्याच्या राहत्या घरीच नजरकैदेत ठेवलं होतं. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या गृह विभागानं मोस्ट अर्जंट टॅक्स सोबत एक आदेश जारी केला होता. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी लाहोर पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन त्याला अटक केली होती आणि नजरकैदेत ठेवलं होतं आणि त्याच्या हालचालींवर रेस्ट्रिक्शन घातले गेले होते. पण ही कारवाई फक्त देखावा असल्याचा आरोप भारत आणि बाकी देशांनी केला, कारण सईदला त्याच्या घरातून भाषणबाजी आणि दहशतवादाचं प्लॅनिंग करण्याची परवानगी होती. लाखो लोक त्याच्या भाषणाला गर्दी करायचे. त्याला बाहेर जायला बंदी होती, पण त्याच्या लोकांना त्याला भेटण्याची परमिशन होती. त्यामुळे दिवसभरात कितीतरी लोक त्याला भेटायला यायचे. नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये लाहोर हायकोर्टाने पुरावा नसल्याचं कारण देत सईदला सोडलं. त्यामुळे पाकिस्तानच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. माहितीनुसार त्याच्या जवळच्या दहशतवाद्यांच्या हत्येनंतर त्याची सुरक्षा वाढवली गेली आणि आता त्यामुळंच तो I S आयच्या सेफ हाऊसमध्ये लपलाय असं सांगितलं जातंय. आणि त्यातच आता त्याचा हा व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. दोन हजार दोन मध्ये लष्कर ए तय्यबावर आंतरराष्ट्रीय बंदी घातल्यानंतर सईदने जमात उल दावा नावाची नवीन संस्था स्थापन केली. ही संस्था समाजसेवा करते असं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात ती दहशतवादी कारवायांसाठी फंडिंग गोळा करते आणि तरुणांना जिहादसाठी भडकवते. सईदनं याच संस्थेच्या माध्यमातून भारताविरोधात भडकाऊ भाषण दिलं आणि काश्मीरमधल्या जिहादला प्रोत्साहन दिलंय. lashkar e taiba आणि जमात उल दावा यांसारख्या दहशतवादी संघटना हाफिजनं जन्माला घालून त्याने जम्मू काश्मीर आणि सगळ्या भारतात धुमाकूळ घातला. सईद हा दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे, यामुळेच तो भारताचा सगळ्यात मोठा शत्रू मानला जातो. दोन हजार आठ मध्ये संयुक्त राष्ट्र परिषदेनं त्याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलं, तर अमेरिकेने त्याच्या माहितीसाठी दहा मिलियन डॉलरचं बक्षीस ठेवलंय. भारतानंही मोस्ट वॉन्टेड यादीत त्याचा समावेश केलाय. त्यामुळे त्याच्या विरोधात किती पुरावे मिळाले तरी पाकिस्तानने त्याच्यावर ठोस अशी कारवाई केलेली नाही. दोन हजार तेवीस मध्ये भारताने पाकिस्तानकडे सईदच्या प्रत्यार्पणाची मागणी केली होती, पण पाकिस्तानने द्विपक्षीय प्रत्यार्पण करार नसल्याचं कारण दिलं आणि यासाठी नकार दिला.
सईदला पाकनं दिलेले मोकळीक आणि सूट यामुळेच पहलगामला हल्ला झाला. यापुढेही कदाचित तो हल्ले घडवून आणेल, पण त्याचा इलाज कधी होणार हा प्रश्न आहे. सईदच्या कारवायांमुळे दक्षिण आशियातली शांतता आणि स्थैर्य धोक्यात आले. त्याच्या भडकाऊ भाषणांनी आणि दहशतवादी कारवायांनी भारत पाकिस्तान संबंध कायमच तणावपूर्ण ठेवलेले आहेत. सईदवर जेही हल्ले झाले ते भारतानं केलेल्या गुप्त कारवाया झाल्या असं सांगितलं जातं, पण भारतानेही कधी या गोष्टी उघडपणे मान्य केलेल्या नाहीयेत. त्यामुळे जोपर्यंत तो I S आयच्या बिळात आहे तोपर्यंत तरी त्याला पकडणं कठीण आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता हाफिज सईदवर आता काहीतरी ॲक्शन घेतली जाईल का ते येत्या काही काळातच आपल्याला कळेलच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.